हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. सकाळ झालेली आहे आणि इथे स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आई स्वयंपाक करते. इथं मिस्टरांसाठी चहा ठेवला आहे. आमचा चहा सगळ्यांचा झालेला आहे. आणि ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असणार, चकली बनवली होती, तर ती ही चकली आहे. आई तळून बघते. आणि इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आई स्वयंपाक करतीये. वाटाणा बटाट्याची भाजी बनवते. आज मला स्वयंपाकाला सुट्टी आहे. स्वयंपाक करता करता आईचं समर्थांचं निरूपणही चालू आहे. स्वयंपाक करताना आई ऐकत असते. सगळ्यांची जेवणं झालेली आहेत आणि जेवणानंतर आई किचन ओटा क्लीन करून घेत होती. आज मला स्वयंपाकाला सुट्टी होती, आज निवांत होतं सगळं, म्हणून मग मी वरची कामं आवरून घेत होती. इथे माझ्या किचनजवळ जे फर्निचर आहे ते बनवलं आहे, तिथं नेहमी माझा पसारा होत असतो. माहीत नाही, रोज क्लिनिंग होते पण तरी पण तिथं तो पसारा होतोच आणि रोज मला तो क्लीन करून घ्यावा लागतो. तर मी ते तिथलं आवरून घेत होती. काहीही घेतलं किंवा काढलं तर ते जाऊन तिथंच ठेवलं जातं किंवा बाहेरनं आलं, पिशवी वगैरे आणली भाजीची म्हणा किंवा कसं दूध घेऊन आलं तर ती पिशवी तिथंच ठेवली जाते, त्यामुळं तिथं फार पसारा होतो. म्हणून मग मी आज ते तिथलं सगळं क्लीन करून घेत होती. आज आईनं सगळं आवरलं आहे, तर मग वरची कामं आज माझी होती. ते तिथे मी थोडंसं घासून घेतलं आहे, कारण चहाचे दुधाचे डागही तिथं पडलेले असतात, सगळं ठेवलेलं असतं. कांद्याची बास्केट तिथं ठेवलेली असते, तर धूळही बरीच होते. म्हणून मग मी आज तिथलं सगळं क्लीन करून घेत होती. घासून घेतलं आधी, थोडंसं नॉर्मल लिक्विड घेऊन ते क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर कापडाने ते छान पुसून घेतलं. त्या ठिकाणी मी स्टिक हँग करण्याचं स्टिक लावलेलं होतं.
तर ते निघालं माझं. मी तिथं नेहमी कॅलेंडर लावत असते, तर ते निघाल्यामुळे मग कॅलेंडर मला असं हँग करून ठेवावं लागलं चिमट्याने. तर डीमार्टला गेले होते, तर तेव्हा मग मी ते घेऊन आले आणि आता ते तिथं मी चिटकवत होते. तर ते ट्रान्सपरंट असल्याने मला असं वाटलं की त्याला मागे स्टिक नाहीच आहे, आपल्याला आणून चिटकावं लागेल का. नंतर मग मी त्यावर चेक केलं तर त्यावर होतं आणि मग ते मी व्यवस्थित क्लीन करून घेतलं आणि आता ते तिथं मी चिटकवत होते. आणि चिटकून व्यवस्थित 2-3 वेळा प्रेस करून घेतलं, जेणेकरून परत निघायला नको. आणि ते कॅलेंडर मी तिथे परत अडकवलं. कॅलेंडरला मला अशी दुसरी जागा नाही सापडली, मग मी ते किचनजवळ तिथंच लावून दिलं. आणि त्यानंतर मग घरातला पसारा जो होता तो आवरायचा बाकी होता. आमची सगळ्यांची जेवणं झालेली होती, सगळं आवरून झालेलं होतं. आता मी इथे बेडरूम क्लीन करून घेत होते. कपडे नेहमी बेडवर येतातच, कितीही आवरून ठेवलं तरी थोड्या वेळात माझे बेडवर कपडे असतातच असतात. आणि इथं मी घर झाडून घेत होते. घर मला दिवसातनं 2-3 वेळा झाडून घ्यावं लागतं, कारण कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे मागच्या साईडला, तर नेहमी धूळ ही होतेच. आता झाडून पुसून जरी घेतलं तरी परत थोड्या वेळाने घरामध्ये धूळ अशी राहतेच राहते. सो मी इथे सकाळी झाडून झालं होतं माझं आणि आता परत जेवणानंतर मग परत झाडून घेते. आणि सकाळी आईने जी चकली तळली होती ती खूप छान झालेली. मी सकाळीच्या व्हिडिओमध्ये सांगायचं राहिलं होतं माझं. आणि ती मी खाऊनही बघितली, एकदम छान खुसखुशीत झालेली होती, खूप छानही लागत होती. आणि इथं मग मी आता सगळी फरशी वगैरे पुसून घेत होती. मुलांना मी बाहेर उभं केलं होतं, कारण घरात बसले की ते सारखं इकडनं तिकडनं चालूच असतं त्यांचं आणि मग फरशी पुसू देत नाही आणि पाय उमटवतात, म्हणून मग मी त्यांना दोघांना बाहेर जिन्यात बसवलं. आणि परी घरून येताना मेहंदीचा कोन सोबतच घेऊन आलेली होती. मग ती मला सांगत होती दुपारी की मेहंदी काढून दे, मग मी तिला इथे मेहंदी काढून देत होती. ती घरून येताना तिथेच मला म्हटलेली की मला मेहंदी काढून दे, पण मला काय वेळ मिळाला नाही, मग मी तिला आत्ता मेहंदी काढून देत होते. हाय, दुपार झालेली आहे आणि सकाळची कामं करून निवांत बसलो होतो आणि आता दुपार झाली, चहा पाणी वगैरे दुपारची झालेली आहे आईची आणि त्यांची. सो मी आता इथे वाती संपल्या होत्या. मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये पण म्हटलेलं की मी तुपाच्या वाती करत असते, तर मी त्या तुम्हाला दाखवणार आहे की मी त्या वाती कशा बनवते ते. सो इथे मी गाईचं तूप आणलेलं होतं आणि ते गाईचं तूप मी पूजेसाठी वापरत असते. सो त्याच तुपात मी आता वाती बनवून ठेवणार आहे.
तूप इथे मी काढून घेतलं आहे आणि याला आता गरम करून घेते.
आणि काल रात्री आल्यावर
आणि इकडे या वाती आहेत. या वाती माझ्या सासूबाई बनवून ठेवतात नेहमी. त्या इथे आल्या पुण्याला की त्यांचं हेच काम असतं की त्या कापूस घेऊन बसतात आणि या वाती बनवतात. सो या वाती आहेत आणि या वाती मी आता या मोल्डमध्ये, जे चॉकलेटचं मोल्ड येतं, त्यात ठेवून देणार. आणि त्याला असं छान पसरट करून घ्यायचं, म्हणजे त्याला बेस चांगला मिळतो. तूप इथं गरम झालं आहे माझं, मी गॅस बंद केला आहे आणि ते बाकीचंही मेल्ट होईल कारण तूप गरम आहे. आणि आता इथे मी वाती ठेवून घेणार. अशा वाती करून घेतल्या ना की टेन्शन नसतं. म्हणजे जेव्हा सकाळी दिवा लावायचा असतो तेव्हा वाती घ्या आणि तूप घट्ट झालेलं असतं, परत मग रोज रोज ते गरम करा तो, त्यामुळे मग हे असं सोपं पडतं. हे असं करून ठेवलं की डायरेक्ट दिव्यात ठेवलं की मग छान असतं, लावायलाही सोपं जातं. बघा, इथे सगळ्या वाती लावून तयार आहेत आणि मी आता यात तूप टाकणार. इथे मी आता सगळ्या याच्यात तूप टाकून घेतलं आहे बघा. आणि आता हे मी फ्रीझरमध्ये ठेवणार आणि त्याच्यात छान वाती तयार होतील.
जोपर्यंत तिथे चहा पाणी लावत होती तोपर्यंत बाकीची कामं होतात. आणि आई आली आहे तर काय घेतलेलं आणि भरपूर.
करते. बराच कालवा झाला मला पण मग ते किचन ओट्याचं काम चालू होतं, तर बाकीचे तिथे कामं करत होती आणि झाडू घेत होती, कपडे वगैरे तसे मशीनला लावले म्हटलं आणि सगळे मिळूनच कपडे.
वाती मी आता फ्रीजमध्ये ठेवून दिलेल्या आहेत आणि माझ्याकडं आधीच्याही आहेत ज्या मी आधी बनवून ठेवल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवते. या वाती तुम्ही बघू शकता, या वाती मी बनवून ठेवलेल्या आहेत. माझ्याकडं आधीचाही मोल्ड होता, मी त्याच्यात बनवलेल्या होत्या. दिसायलाही छान दिसतात, लावायलाही खूप छान वाटतं ते. आणि हा असा डब्बा माझा तयार असतो. मी या डब्यामध्ये सगळ्या वाती तयार करून ठेवत असते. महिनाभर मला या वाती महिनाभरासाठी जातात, करून ठेवते आणि संपल्या की मग मी पुन्हा ते तयार करते. आता ह्या कमी होत्या आणि मला तुम्हाला दाखव. परी, तुझी मेहंदी दाखव, कशी आहे?
छान आहे.
ये बघू, इकडं दाखव. तुला आवडली काढलेली?
आवडली.
आवडली? तू मेहंदी काढल्या काढल्याच झोपलेली, झाली झोप?
हो.
मी माझ्या वाती तयार करून झालेल्या आहेत आणि आता चालली आहे भाजी आणायला, कारण भाजी संपलेली आहे पूर्णपणे. भावाकडनं आली तेव्हापासून मी भाजीच आणली नव्हती, पण टमॅटो आणि बटाटे होते, मग ते मी चालवले. आता भाजी आणणं मस्त आहे म्हणून मी आता चालली आहे भाजी आणायला. तर तुमच्यासोबतही शेअर करते की मी कोणती कोणती भाजी घेणार आणि काय काय आणणार आहे ते असं. चला, यांना आता गार्डनला सोडते खेळायला आणि मी तिथून भाजी आणायला जाईल.
नंतर मी गार्डनला चाललोय आणि गार्डनला जाऊन ही ही ना कुठे जाणार सांगू भाजपा.
चला, फार मस्ती करायची नाही हा गार्डनला. ही कोणती लँग्वेज आहे? उड्या मत मारो. हां,
ती जास्त हिंदी बोलते ना म्हणून.
कुठं हिंदी? शाळेत हिंदी बोलतात का तुमच्या? मराठी नाही बोलत? नाही.
त्यांच्या टीचरला आंटी बोलतात.
दे तिला झोका दे. इथेच खेळायचं, कुठं जायचं नाही. मी लगेच भाजी घेऊन येते, ठीक आहे? आणि आजी बसली आहे तिथं, खेळून झालं की आजी जवळ जायचं. हा.
ओके.
हम्म.
इथे मी पालेभाजी बघत होते आणि कोथिंबीर बघत होते, पण मला काय कोथिंबीर आवडली नाही, मी कोथिंबीर घेतली नाही. पण मी ही पालेभाजी घेतली आणि गार्डनला आले, घरी आले. मग मी घरी न जाता खालीच गार्डनला बसले. मुलं खेळत होते आणि आईचं वॉकिंग चालू होतं गार्डनमध्येच. आणि परीला झोका खेळायला फार आवडतो. ती गार्डनला आली की ती झोका मनसोक्त खेळते. मग ती इथे झोका खेळत होते, म्हणून मग मी हा छोटासा व्हिडिओ बनवला तिचा झोका खेळताना. आणि घरी आल्यानंतर मग मी भाजी निवडायला बसले. आमचं जेवण वगैरे झाली होती आणि रात्री मग मी ही भाजी निवडायला बसले. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.